नमस्कार, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावरा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चेन्नई महाबलीपुरम येथे नेटसर्फ कंपनीच्या अ, का दौऱ्यानिमित्त या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण समुद्र किनारा बघत आहोत. या ठिकाणी बघू शकता किती अथांग पाणी या सागरामध्ये आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी वातावरण असून या ठिकाणी पूर्ण समुद्रात लाटा लाठा उसळत आहे. हे फक्त शक्य झाले आहे नेटसर्फ कंपनीमुळे. नेटसर्फ कंपनी दरवर्षी दौरे आयोजित करते आणि जे डिस्ट्रीब्युटर लोक अचीव होतात त्यांना अशा प्रकारे एन्जॉय करण्यासाठी घेऊन येतात. या माध्यमातून मी आणि माझी टीम चेन्नई महाबलीपुरम येथे आलेलो आहोत. हे सर्व आपले आता नेटसर्फ कंपनीचे डिस्ट्रीब्युटर आहेत. या ठिकाणी आपण पूर्ण बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे. अच्छा अच्छा. माझी सर्व तरुण युवक युवकांना नम्र विनंती आहे की त्यांनी नेटसर्फ कंपनीला जॉईन होण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही, मोफत जॉईनिंग आहे आणि आपलं करिअर घडवण्याची एक सुवर्ण संधी या माध्यमातून तरुणांना मिळते. आजकाल कुठेही न नव नोकरी वगैरे मिळत नाही आणि ब बरेचसे असंख्य सु सुशिक्षित तरुण जे आहे, ते कमी पैशामध्ये जॉब करीत आहे किंवा कुठे नोकरी करीत आहे. माझी सर्व युवक युवतींना नम्र विनंती आहे की त्यांनी नेटसर्फ कंपनीला जॉईन झाले तर ते सहजरित्या दर महिन्याला पंचवीस तीस हजारापासून लाख ते दीड लाख रुपयापर्यंत कमवू शकतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची डिग्रीची आवश्यकता नाही. इथं फक्त ज्याच्यात कराची ताकद आहे, ज्याच्यात पैसे कमवण्याची हे जिद्द आहे त्यांनाच अशा प्रकारच्या या संधी मिळत असतात. आज शिकून बरेचसे इकडं तिकडं भटकत आहे तरुण तरुणी, पण त्यांना आम्ही बऱ्याच वेळेस सांगतो की तुम्ही डायरेक्ट सेलिंगमध्ये या, नेट सर्फमध्ये या, तर कोणी तयार होत नाही. आणि ज्यांना या संधीचा फायदा घ्यायचा असेल अशांनी माझा मोबाईल नंबर आहे ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा ही विनंती.